swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 82वा. आपल्या जागेवरून उठून पांडुरंग शास्त्री म्हणाले, जुहूच्या सागर किनाऱ्यावर चांदण्या रात्री. वा, चांदणं तर तुमच्या आवडीचंच. हो तर, पहिल्यापासून चांदण्यात बसायला किंवा चांदण्यात फिरायला मला फार आवडतं निर्मला. चंद्राकडे किंवा चांदण्याकडे पाहून मला स्वर्गीय कल्पना सुचतात. लहानपणी रोह्यात असताना सुद्धा चांदण्याचा आनंद घ्यायला मला फार आवडायचं. संधी मिळेल तेव्हा मी चांदण्यात फिरण्याचा आनंद आजही घेत असतो. म्हणूनच ही बैठक चांदण्या रात्री घेतली आहे. एकूण या चांदण्या रात्री चांगलंच विचारमंथन होणार असं दिसतंय. पांडुरंग शास्त्रींनी हसून मान हलवली आणि ते बिछाण्याच्या दिशेनं जायला निघाले. त्यांचं मन आता शांत झालं होतं. जानवं का घालायचं हा गेली कित्येक वर्ष त्यांच्या मनाच्या आवर्तात फिरत असलेला प्रश्न आज एकाएकी सुटला होता. देव आपल्याबरोबर आहे ही कल्पनाच त्यांना अद्वितीय वाटत होती. देव माझ्याबरोबर आहे, देव माझ्यामध्ये आहे, देव माझ्या हृदयात बसला आहे. देवघर आपण स्वच्छ ठेवतो, मग हृदयाचं हे देवघर आपण स्वच्छ ठेवायला नको का? असे विचार घेऊन आपण समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत गेलं पाहिजे, त्याला ही जाणीव करून द्यायला पाहिजे. अगदी बंधुत्वाच्या नात्यानं त्याच्याकडे गेलं पाहिजे. त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करायला हवी. या गोष्टीची त्यांना स्पष्ट जाणीव झाली. त्यांनी आपल्या पायांना चाकं लावलीच होती, पण केवळ एकट्याच्या पायांना चाकं बांधून कार्यभाग थोडाच पार पडणार होता. त्यासाठी अनेक धर्मप्रसारक उभे करायला हवे होते. त्यांच्या पायांना चालना द्यायला हवी होती. त्यांच्यात चैतन्य निर्माण करायला हवं होतं. समाजात मानवता धर्माची प्रतिष्ठापना करण्यासाठी अशा धर्मप्रचारकांना प्रेरणा द्यायला हवी होती. त्यांना त्या मानवतेच्या कार्यासाठी ठामपणानं उभं करायला हवं होतं. मनात असे विचार चाललेले असतानाच ते बिछाण्यावर ताठ बसले. भगवंताच्या चरणी त्यांनी आपलं चित्त एकाग्र केलं आणि त्याचं मनोभावे स्मरण केलं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वाक्पराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शंभो. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव.
बिछाण्यावर त्यांनी अंग टाकलं तेव्हा त्यांचा हात सहजगत्या त्यांच्या गळ्यातल्या जानव्याकडे गेला. जानवं हाताशी धरून ते मनाशी म्हणाले, देव माझ्याबरोबर आहे. या विचारातच त्यांना गाढ निद्रा लागली होती. अथांग सागराला भरती आली होती. सागर लाटा किनाऱ्यावर येऊन आदळत होत्या, परंतु किनारा मुळीच विचलित होत नव्हता. आजवर अशा अवखळ लाटांना त्या किनाऱ्यानं पुन्हा पुन्हा परतवलं होतं. खंबीर मनाचा माणूस सुखदुःखांच्या लाटा अशाच तऱ्हेनं परतवत असतो. जणू त्या गोष्टीचं ते प्रतीक होतं. सूर्य नुकताच अस्ताचली गेला होता, पुन्हा उगवण्यासाठी. संधी प्रकाशामुळे सागर जलाला करडा नारिंगी रंग प्राप्त झाला होता. वातावरण धूसर बनलं होतं, मात्र जिथे आकाश सागराचं मिलन झालं होतं तो भाग प्रकाशमान झालेला दिसत होता. मिलनाच्या ठिकाणी तेजस्विता येते की काय कुणास ठाऊक. त्या पार्श्वभूमीवर लहान लहान होड्या हेलकावत होत्या. स्थिरता यायला आकारानं मोठं व्हावं लागतं हे त्या छोट्या होड्यांना कुठलं माहीत असणार. त्यामुळे क्षितिजापर्यंत पसरलेल्या त्या विशाल सागरामध्ये त्या छोट्या होड्यांचं अस्तित्व अगदीच नगण्य भासत होतं. विशालकाय गजराजाच्या गंडस्थळावर घोंघावणाऱ्या माशांप्रमाणे. त्या सागर दृश्याकडे बघत 20-25 सुविद्य तरुण मुंबईतील जुहूच्या किनाऱ्यावर बसले होते. कुणाची तरी ते मार्ग प्रतीक्षा करत असावेत. सागरात उभ्या असलेल्या त्या होड्यांकडे बघत त्यांच्यामधला एक तरुण म्हणाला, या विशाल सागराच्या पुढे त्या होड्या अतिशय यक्कश्चित वाटतात, खरं ना? दुसरा तरुण म्हणाला, हो ना, एका क्षणात एखादी सागरलाट त्या होड्यांना गिळंकृत करू शकेल. तिसरा तरुण म्हणाला, या विश्वात माणसाचं आयुष्य असंच आहे. माणूस नियतीच्या हातातलं बाहुलं आहे. नियतीच्या तालावर माणसाला नाचावंच लागतं. पुन्हा पहिला तरुण उत्तरला, पण शास्त्रीजींनी मागील शिबिराच्या वेळी काय सांगितलं होतं आठवतंय ना? काय? माणसानं नियतीवर स्वार व्हायला शिकलं पाहिजे. नियतीशी त्यानं दोन हात केले पाहिजेत. दुसरा तरुण म्हणाला, बरोबर आहे. त्यांनी श्रीकृष्ण, याज्ञवल्क्य, अगस्ती यांची उदाहरणं दिली होती ना? हो तर, शास्त्रीजी केवढं भरभरून विचारधन देतात. आत्तापर्यंत मी त्यांच्या 3-4 शिबिरात सहभागी झालो होतो. त्यांनी दिलेलं विचारधन केवढं मोलाचं होतं. मी तर अगदी थक्क होऊन गेलो. मी स्वतः इंग्रजीचा प्रोफेसर असल्यामुळे मी इंग्रजी खूप वाचलंय, पण शास्त्रीजींनी दिलेले विचार मला खूपच नवीन वाटले. प्रोफेसरांच्या या बोलण्यावर पलीकडे बसलेल्या तरुण वकिलानं वकिली केली. अहो, शास्त्रीजींनी संपूर्ण रॉयल एशियाटिक लायब्ररी पिंजून काढली आहे, त्यामुळे त्यांचे विचार आपल्याला नवीन वाटणारच. त्यावर पहिला तरुण चटकन म्हणाला, मुळीच नाही. शास्त्रीजींनी संपूर्ण जागतिक तत्त्वज्ञान, इतिहास आणि अन्य विषय अभ्यासले हे खरं. त्याचबरोबर वैदिक वाङ्मय, वैदिक संस्कृती यांचाही त्यांनी सखोल अभ्यास केलाय.
पण त्याचा आधार घेऊन काही ते बोलत नाहीत. त्या दिव्य संस्कृतीचे ते दाखले देऊन बोलत नाहीत. त्यांचे विचार सर्वस्वी नवे वाटतात. मी संस्कृत साहित्याचा अभ्यास केला आहे म्हणून सांगतो. त्या तरुणाचं म्हणणं योग्यच होतं. शिबिरांमधून पांडुरंग शास्त्री शिबिरार्थींना भरभरून विचारधन द्यायचे ही गोष्ट खरी. आधुनिक काळात पुनरुत्थान घडवून आणण्यासाठी वैदिक संस्कृतीशी नातं अवश्य सांगायचे, परंतु त्यातले दाखले मात्र द्यायचे नाहीत. स्वतःच म्हणायचे, मी कोटेशन देऊन बोलत नाही, पण कोटेशनच्या बाहेरही जात नाही. किंबहुना आधी ते बोलायचे आणि मग आधार शोधायचे. ही त्यांची रीत लोकविलक्षण होती. कित्येक शिबिरार्थींना तसा अनुभव आलेला होता. सखोल विचारमंथनातून पांडुरंग शास्त्रींनी अशी शिबिरं घ्यायला प्रारंभ केला होता. केवळ विद्यापीठ काढून किंवा शिक्षण देऊन अपेक्षित कार्य होणार नाही ही गोष्ट ती जाणून होते. शेवटच्या माणसापर्यंत संस्कृतीची ध्वजा न्यायची असेल तर त्यासाठी निस्वार्थी, तेजस्वी आणि बुद्धिमान तरुण धर्मप्रसारक निर्माण करण्याकरता अशा शिबिरांची आवश्यकता आहे ही गोष्ट त्यांनी नेमकी हेरली होती. म्हणूनच तत्वज्ञान विद्यापीठाच्या प्रस्थापनेनंतर त्यांनी अशी शिबिरं घ्यायला सुरुवात केली होती. गेल्या वर्षभरात भारतातल्या विविध ठिकाणी त्यांनी जवळपास 15-20 शिबिरं घेतली होती. तरुणांच्या या पदव्युत्तर शिबिरांमधून समाजातल्या solicitors, chartered accountants, doctor, professor, वकील, इंजिनियर, शिक्षक अशी प्रतिष्ठित मंडळी तर उपस्थित असतच, परंतु सांस्कृतिक कार्य करण्याची उमेद असणारे पदवीधर तरुणही आवर्जून उपस्थित राहत. महिलांचाही त्यात सहभाग असायचा. शिबिराचा कार्यक्रम आखीव असे. पहाटे 5 वाजता शिबिरार्थी उठायचे. प्रातःप्रार्थना, सूर्यनमस्कार इत्यादी आन्हिकं उरकल्यानंतर चहापान व्हायचं. त्यानंतर पांडुरंग शास्त्री एखाद्या तात्विक विषयावर प्रवचन करायचे. प्रवचनानंतर प्रश्नोत्तर व्हायची. माध्यान्हीच्या सुमारास भोजनविधी होत असे. त्यासाठी स्वतःचं ताटभांडं स्वतःच घ्यावं लागायचं. एवढंच नव्हे तर भोजनोत्तर स्वतःचं ताटभांडं स्वतःच घासावं लागे. समाजातल्या प्रतिष्ठित, उच्चभ्रू, त्याचप्रमाणे धनाढ्य मंडळींना पांडुरंग शास्त्रींनी स्वावलंबनाचे हे धडे दिलेले होते. हे झाल्यानंतर दुपारच्या वेळात चिंतनिका होत असे. गटागटानं शिबिरार्थी बसायचे आणि एकेका विषयावर चर्चा करायचे. त्यामुळे वेगवेगळ्या विषयांवर त्यांचं चिंतन होत असे. संध्याकाळच्या सभेत सर्वजण पुन्हा एकत्र जमत. मग पांडुरंग शास्त्री एखाद्या भावपर विषयावर प्रवचन करायचे. त्यामध्ये बहुधा ज्योतिर्लिंग, ऋषींचं जीवन, दशावतार असे विषय असत. प्रवचन झाल्यावर प्रश्नोत्तरांसाठी थोडा वेळ राखून ठेवलेला असे. या वेळात पांडुरंग शास्त्री शिबिरात नव्यानं आलेल्या मंडळींना बोलतं करत असत. त्यांना बोलायला लावून त्यांची भीड कमी करण्याचा ते प्रयत्न करीत. त्यामुळे प्रत्येकाचा आत्मविश्वास बळावत असे. या शिबिरातून पांडुरंग शास्त्री खऱ्या अर्थानं माणसाच्या मनाची मशागत करायचे. It is better to be a human being dissatisfied than a pig satisfied.
Better to be a Socrates dissatisfied than a fool satisfied, असं सॉक्रेटिस हा तत्ववेत्ता म्हणायचा. त्याप्रमाणे खाना पिना आणि सोना या पलीकडे खरं जीवन आहे याची पांडुरंग शास्त्री त्या शिबिरार्थींना जाणीव करून द्यायचे. त्याचबरोबर धर्म, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, शिक्षण पद्धती, इतिहास, साम्यवाद, वैदिक दृष्टिकोन, जगासमोरच्या सांप्रतकालीन समस्या, तत्वज्ञान अशा विविध विषयांवर ते शास्त्रीय दृष्टिकोनातून विचार सांगत असत. त्याचबरोबर सद्यकालीन विविध समस्यांचं निराकरण करण्याचे उपायही सांगत असत. हे भरभरून विचारधन देताना ते पोटतिडकीनं सांगायचे, वैदिक संस्कृती, वैदिक विचार, वैदिक संस्कृतीची परंपरा, वैदिक जीवन पद्धती, गीता आणि उपनिषद यामधलं तत्वज्ञान घराघरात पोहोचलं पाहिजे. वैदिक श्रुती आणि स्मृती यांच्यामध्ये मानवाच्या जीवनाचा विकास घडवून आणण्याची ताकद आहे. वेदांना काळाची मर्यादा नाही, भौगोलिक मर्यादा नाही, भाषा, स्त्री, पुरुष, धर्म असा भेदाभेद नाही. आमचा दृष्टिकोन हा वैश्विक स्वरूपाचा दृष्टिकोन आहे. म्हणूनच आम्ही मॅक्सम्युलर, विंटरनिट्स, ट्रिवन अशा थोर पाश्चात्य तत्ववेत्यांना संत पुरुषच मानतो. आपल्या दिव्य संस्कृतीची परंपरा घराघरात नेण्यासाठी तुम्ही देवावर सारा भार टाकून आत्मविश्वासानं उभे टाका. तुम्हाला तुमच्या हातानं प्रभुकार्य करायचं आहे. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.